Welcome to my new blog. उद्याला महालक्ष्मी बसणार आहे, तर आम्ही काही पूर्वतयारी असते ती आजच करून घेत आहे, जसे की करंज्या बनवाय
माझ्या मोठी आणि आजूबाजूच्या दोन तीन बाया आणल्या होत्या आम्ही न. मग त्या म्हणे मी करू लागतो. मग राघव मधामधाच करे बा. मग म्हटलं जाऊ दे, आता शेवच तळून घ्यावं म्हटलं. मग माझ्या आत्याला होती लय घाई. मग म्हटलं जा मी तळतो तू काढ.
पदार्थ तळून झाले.
<laughs>
त्यानंतर मग आम्ही स्थापना करायची होती दुसऱ्या दिवशी, सगळी तयारी आदल्या दिवशीच करून ठेवली. त्यानंतर माझी मम्मी, काकू, ताई वगैरे सगळे करंज्या भरण्यासाठी माझी मदत करत होत्या. The next पहिले आम्हाला महालक्ष्म्यांची स्थापना करायची होती, म्हणून आम्ही सगळे पटापट तयारीला लागलो.
संध्याकाळच्या
त्यानंतर त्यानंतर महालक्ष्म्यांच्या दोन छोट्या मुलांची तयारी करायची होती, ते केली आणि त्यानंतर आरती करून घेतली आणि नंतर कथा वाचून घेतली.
आई येऊ शकेल. दुसऱ्या दिवशी पुन्हा घरी परतल्या. पण दुसऱ्या दिवशी मुली घरी परतल्या नाही म्हणून आई त्यांना पद्मगुण शोधण्यासाठी निघाली. कोवळ्याची मान.
कथा वाचून झाल्यानंतर मग रात्री वारकरी भजनाला सुरुवात झाली. So please like, subscribe and comments. Thank you. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
ये गडबड है बाबा.